गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
दुचाकी स्वाराने सायकलीस धडक, एक जखमी. दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी प्रदीप पांडुरंग बुलबुले, वयवर्ष 62, राहणार यड्राव सुतगिरणीसमोर, तोरणानगर, शहापूर हे त्यांच्या सायकलीवरून यड्राव सुतगिरणी ते सांगली नाका या मार्गावरून डाव्या बाजूने जात असताना परिस्थितीकडे दुर्लक्ष करत सायकलीस जोराशी धडक देऊन अशोक थोरात यांना किरकोळ गंभीर जखमी केले. त्यांच्यावर हिरा हॉस्पिटल, कोल्हापूर येथे उपचार सुरू आहेत. यातील फिर्यादी यांनी सक्षम शहापूर पोलीस ठाण्यात येऊन अनोळखी दुचाकी वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कोरे करीत आहेत.
बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.